देशाने पुलवामा पाहिला, पहलगाम पाहिला आणि आता तोच देश दिल्ली पाहत आहे. काल संध्याकाळच्या सुमारास दिल्लीमध्ये काय घडलं, कसं घडलं यापेक्षा ते का घडलं हे महत्वाचं आहे. आज जर आपण पाहिलं तर देशातील एकूण बजेटच्या साधारण 18% बजेट म्हणजे जवळपास 9 लाख कोटींपेक्षाही जास्त पैसे हे राष्ट्रीय सुरक्षेवर खर्च होतात. बरं, हा पैसा कोणाचा आहे? तर हा सगळा पैसा इथल्या सर्वसामान्य जनतेच्या घामाचा आहे. मग याच्या बदल्यात त्या नागरिकांना काय मिळतं? तर पहलगाम, पुलवामा आणि दिल्ली. कालचंच उदाहरण बघितलं तर संध्याकाळचे 6:52 झाली होती. दिल्लीच्या लाल किल्ला परिसरात तशी नेहमीप्रमाणे वर्दळ होती. तितक्यात ब्लास्ट झाला. आता ज्या गाडीत ब्लास्ट झाला ती i20 car त्या दिवसभरात म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळी 6:52 पर्यंत कुठं कुठं फिरली, त्या गाडीत कोण होतं, हल्ल्याचा सूत्रधार कोण आणि आतापर्यंत कोणाकोणाला अटक झाली आणि सगळ्यात महत्वाचं त्या डॉक्टरचा या हल्ल्याशी काय संबंध आहे, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. तर दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ झालेल्या i20 car स्फोटाच्या तपासात असं दिसून आलं की 10 नोव्हेंबरला सकाळी 8:04 बदरपूर टोल नाक्यावरून ही गाडी दिल्लीत आली. त्यानंतर सकाळी 8:20 ओखला औद्योगिक क्षेत्राजवळच्या एका पेट्रोल पंपावर ती गाडी दिसली, जिथे चालकाने थोडा वेळ ती गाडी थांबवली. त्यामुळे तिथल्या CCTV फुटेजमध्ये या गाडीची नंबर प्लेट स्पष्ट दिसते. पण पुढे 7 तासानंतर दुपारी 3:19 ही गाडी लाल किल्ल्याजवळच्या सुवर्ण मशिदीजवळ असणाऱ्या पार्किंगमध्ये प्रवेश करताना दिसली. त्यावेळी ही कार 3 तास तिथे उभे होती. त्यानंतर स्फोटाच्या काही मिनिटे आधी म्हणजे संध्याकाळी 6:22 ती पार्किंगमधून बाहेर पडली आणि दर्यागंज आणि काश्मीरी गेटकडे निघाली. निघाल्यानंतर अवघ्या 30 मिनिटांनी कारचा भीषण स्फोट झाला. स्फोटाचा आवाज दूरवर ऐकू आला. हा आवाज इतका भयंकर होता की 4 किलोमीटर पर्यंत लोक घाबरले. आसपासच्या गाड्यांना आग लागली, धुराचं मोठं लोट उठले आणि सगळीकडे गोंधळ उठला. लोकांना वाटलं भूकंप आला की काय, काहींना वाटलं गॅसचा स्फोट झाला म्हणून लोक घरं दुकानं सोडून बाहेर पळाली. एवढा गडबड गोंधळ झाला की फक्त जुन्या दिल्लीतच नाही तर Connaught Place, Daryaganj, ITO, Civil Lines आणि जामा मशीद इथपर्यंत भीतीचं सावट पसरलं. स्फोटानंतर काही मिनिटातच आजूबाजूचा वीज पुरवठा बंद झाला. दुकानांची शटर आपोआप पडू लागली आणि जे लोक संध्याकाळची खरेदी करत होते ते घाबरून पळू लागले. खबरदारी म्हणून कॅनॉट प्लेस, चांदणी चौक आणि दर्यागंज मधल्या बऱ्याच बाजारपेठा पोलिसांनी बंद ठेवल्या. सुरक्षेच्या कारणासाठी लाल किल्ल्यापासून राजघाट आणि दर्यागंजकडे जाणारी वाहतूकही बंद करण्यात आली. दिल्ली पोलिसांच्या सांगण्यावरून लाल किल्ला मेट्रो स्टेशनचे गेट क्रमांक 1 आणि 4 काही वेळासाठी बंद ठेवण्यात आले. प्रत्यक्षदर्शी लोक सांगत होते की स्फोट इतका जबरदस्त झाला की सिव्हिल लाईन्स आणि ITO पर्यंत लोकांना भूकंपाचे धक्के बसल्यासारखे हादरे जाणवले.
चांदणी चौकातल्या रमेश गुप्ता नावाच्या व्यापाऱ्याने सांगितलं, आम्ही दुकान बंद करायला निघालो होतो, तेवढ्यात धाड असा स्फोट झाला. सगळं शटर हलायला लागलं. आधी वाटलं जवळच ट्रान्सफॉर्मर उडाला की काय, पण काही सेकंदातच लोक आरडाओरडा करू लागले. स्फोट इतका तीव्र होता की आसपासच्या बऱ्याच दुकानांच्या आणि घरांच्या काचा फुटल्या. लाल मंदिरासकट मेट्रो स्टेशनवरचे काचेचे दरवाजे तुटले. परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांनी लाल किल्ला, दिल्ली गेट, ITO आणि राजीव चौक या सगळ्या मेट्रो स्थानकांवरची सेवा काही काळासाठी थांबवली. येलो आणि वायलेट मेट्रो मार्गांवरील गाड्या संध्याकाळी 7 वाजल्यापासून सुमारे 20 मिनिटं हळू गतीने धावू लागल्या. सगळीकडेच गोंधळाचं आणि भीतीचं वातावरण पसरलं होतं. स्फोट झाल्यानंतर मोबाईल नेटवर्क पण बंद पडलं. लोकांनी घाबरून आपल्या घरच्यांना फोन करायला सुरुवात केली, पण नेटवर्कवर इतका ताण आला की बराच वेळ कॉल लागेना. काही मिनिटातच सगळीकडे फोनची लाईन ठप्प झाली. एका तासात पोलिसांकडे तब्बल 200हून अधिक कॉल आले. त्यातले बहुतेक लोक म्हणत होते की त्यांच्या भागात मोठा आवाज झाला आणि भूकंपासारखे धक्के जाणवले. दिल्ली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संध्याकाळी नेमके 6:52 लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 बाहेर हा स्फोट झाला. आम्ही हा व्हिडिओ करेपर्यंत मिळालेल्या माहितीनुसार या भयानक स्फोटात तब्बल 10 जणांचा मृत्यू झाला. हा स्फोट इतका जबरदस्त होता की मृतांपैकी काहींच्या शरीराचे अक्षरशः तुकडे झाले होते. ज्या i20 गाडीत हा स्फोट झाला ती गाडी डॉक्टर मोहम्मद उमर नावाचा माणूस चालवत होता अशी माहिती समोर आली. मोहम्मद उमर हा काश्मीरमधल्या पुलवामा गावचा रहिवासी होता आणि त्याचे जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचं सांगितलं जातंय. एवढंच नाही तर फरीदाबादमध्ये सापडलेल्या स्फोटकांच्या प्रकरणाशीही त्याचा संबंध असल्याचं कळतंय. दिल्ली पोलिसांनी जवळपास 100 CCTV कॅमेऱ्यांची फुटेज तपासली आणि त्यातून ही i20 car दिल्लीत कशी आली आणि कुठून हलली हे सगळं स्पष्ट झाले. त्या फुटेजमध्ये मोहम्मद उमर लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळच्या पार्किंगमध्ये गाडी लावताना आणि तिथून गाडी काढताना स्पष्ट दिसतोय. या सर्व गोष्टींमुळे तपास अधिक गंभीर दिशेने वळला असून पोलीस आणि सुरक्षा यंत्रणा सगळं बारकाईने पाहत आहेत. सुरक्षा यंत्रणेने सांगितलं की या कारमध्ये स्फोटकं ठेवण्यात आली होती, पण पुलवामात राहणाऱ्या मोहम्मद उमरच्या कुटुंबियांनी हा दावा सरळ फेटाळलाय. त्यांनी सांगितलं, आमची कार तर आमच्या घराबाहेरच उभी आहे. आमचा मुलगा उमर कधी दिल्लीला गेलाच नाही. आमची कार हरियाणाची पासिंग नाहीच. उमर हा इथं पुलवामात प्लंबिंगचं काम करतो. स्फोटात जी कार वापरली गेली ती आमची नाही. दरम्यान तपासात असंही समोर आलंय की ही गाडी आता सलमान नावाच्या व्यक्तीनं 2014 साली घेतली होती. त्यानं ती ओखला इथल्या देवेंद्र नावाच्या माणसाला विकली, तर त्याने पुढं अंबालातल्या एका व्यक्तीला विकली आणि शेवटी ती गाडी जम्मू काश्मीरमधल्या तारिक नावाच्या माणसाकडे गेली. अशा या कारच्या हातोहात विक्रीच्या साखळीमुळे तपास अधिकच गुंतागुंतीचा बनलाय आणि पोलीस ही गाडी शेवटी कुणाकडे होती आणि ती दिल्लीपर्यंत कशी पोहोचली याचा शोध घेत आहेत.
आतापर्यंत झालेल्या तपासातून दिल्ली स्फोटाविषयी महत्वाची माहिती समोर आली. कारमध्ये असलेल्या स्फोटकांद्वारे मध्य दिल्लीतील दुसऱ्याच भागात स्फोट घडवण्याचा कट होता असा संशय होता. कारण मोहम्मद उमर याने लाल किल्ल्याजवळील मेट्रो स्टेशनच्या पार्किंगमधून कार काढून तो मध्य दिल्लीच्या परिसराकडे निघाला होता. परंतु मध्येच ही कार एका सिग्नलवर थांबली आणि कारमधील स्फोटकांचा स्फोट झाला असावा. पोलीस आणि गुप्तचर यंत्रणांच्या अंदाजानुसार मोहम्मद उमर याच्या i20 कारमध्ये मोठ्या प्रमाणात असलेल्या स्फोटकांमध्ये अमोनियम नायट्रेट असावे असं सांगितलं जाते. अमोनियम नायट्रेटचा वापर शेतीच्या खतांसाठी केला जातो, मात्र त्याद्वारे स्फोटकेही तयार करता येऊ शकतात. आता ज्या डॉक्टरांचा याच्याशी संबंध जोडला जातोय ते डॉक्टर नेमके कोण? तर या स्फोटाच्या अगदी आधी सोमवारी सकाळी जम्मू काश्मीर आणि फरीदाबाद पोलिसांनी संयुक्त कारवाईत दोन वेगवेगळ्या घरांमधून 2900 किलो IED बनवणारे रसायन, शस्त्रे आणि दारुगोळा जप्त केला होता. जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवत उल हिंदशी जोडलेल्या आंतरराष्ट्रीय दहशतवादी नेटवर्कचा नाश करताना ही कारवाई करण्यात आली, ज्यात डॉक्टरांचाही कनेक्शन असल्याचं समोर येते. स्फोटापूर्वीच्या घटनांमध्ये जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी प्रथम अनंतनागमध्ये डॉक्टर आदिल अहमद राथेर यांना अटक केली होती. तो अनंतनाग मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर होता आणि पोलिसांनी त्याच्या लॉकरमधून AK-47 rifle जप्त केली. राठरचे जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवत उल हिंदशी संबंध असल्याचं आढळून आले. दुसरी अटक 7 नोव्हेंबरला हरियाणातील फरीदाबाद येथे करण्यात आली. लखनौ येथील अल फलाह विद्यापीठात काम करणाऱ्या डॉक्टर शाहीन शाहिदच्या कारमध्ये कॅरमकॉक नावाची असॉल्ट रायफल सापडली. या संपूर्ण नेटवर्कमध्ये तिच्या भूमिकेची पोलीस सध्या चौकशी करत आहेत. सध्या त्याची ओळख आणि फोटो सार्वजनिक करण्यात आलेले नाहीत. 7 नोव्हेंबर रोजी गुजरात दहशतवाद विरोधी पथकाने ATS Ahmad Mohiuddin Syed नावाच्या डॉक्टरला अटक केली. हा डॉक्टर हैदराबादचा रहिवासी आहे आणि त्याने चीनमध्ये शिक्षण घेतले. तपासात असं दिसून आलं की तो एरंडेच्या बियांपासून बनवलेले रिसिन नावाचे अत्यंत विषारी विष तयार करत होता. त्याने दिल्लीची आझादपूर मंडी, अहमदाबादची नरोळा फर बाजार आणि लखनौमधील RSS कार्यालय यांसारख्या गर्दीच्या ठिकाणांची रेकी करण्यात अनेक महिने घालवले होते, अशी माहिती समोर आली. 10 नोव्हेंबर रोजी या कारवाईतील चौथी महत्वाची अटक देखील फरीदाबादमध्ये करण्यात आली. डॉक्टर मुझमिल शकील नावाच्या काश्मीरी डॉक्टरला अटक करण्यात आली. तो अल फलाह विद्यापीठातही शिकवत असे. त्याच्याकडे 360 किलोग्रॅम अमोनियम नायट्रेट आढळले, जे बॉम्ब बनवण्यासाठी वापरले जाते. नंतर मुझम्मिल मधील दुसऱ्या ठिकाणाहून 2563 किलोग्रॅम स्फोटके जप्त करण्यात आली.
फरीदाबाद पोलिसांनी सांगितलं की शकील हा जैश सारख्या बंदी घातलेल्या संघटनांशी संबंधित होता आणि यापूर्वी तो श्रीनगरमध्ये दहशतवादी पोस्टर लावण्यात सहभागी होता. अनंतनागमध्ये अटक करण्यात आलेल्या आदिल अहमद राथेरकडून मिळालेल्या माहितीवरून त्याची ओळख पटवण्यात आली. आणि म्हणूनच प्रश्न असा पडतो की आजवर देशाने पुलवामा पाहिला, पहलगाम पाहिला आणि आता तोच देश दिल्ली पाहत आहे. देशाने अजून किती वेळा या गोष्टी पाहायच्या? सरकार अजूनही देश सुरक्षित हातों में है असं म्हणतं, पण वास्तवात सरकारचे मंत्री, खासदार, आमदार आणि नेते सोडले तर देशात कोणीही सुरक्षित नाही. याचं कारण म्हणजे या कानाचं त्या कानाला न कळता पाकिस्तानमधून शेकडो किलो आरडीएक्स देशात येतं, बांगलादेशमधून अनधिकृतरित्या नागरिक भारतात येतात. या सगळ्या गोष्टी होत असताना राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणा काय करते तर माहित नाही, सरकार काय करतं तर माहित नाही, गृहमंत्री काय करतात तर माहिती नाही. आज दिल्लीमध्ये घडलेल्या या घटना पाहिल्या तर सातत्याने एक प्रश्न पडतो की खरंच आपल्या सीमा या सुरक्षित आहेत का, आणि नसेल तर याला जबाबदार कोण? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या maharashtra jagran या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.